नमस्कार, मी प्रणव ढमाले, मनसे घडामोडींमध्ये आपलं स्वागत. पाहूयात या आठवड्याच्या ठळक बातम्या. महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना पुणे शहराध्यक्षपदी महेश भोईबार यांची निवड. निकृष्ट दर्जाची कामं करणाऱ्या ठेकेदाराला ब्लॅकलिस्ट करा, मनसेची मागणी. वर्ध्यातील कचरा प्रश्नावरून महाराष्ट्र नवनिर्माण सेना आक्रमक. देवळाली कॅम्प परिसरात पाणी टंचाई, मनसेचं मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना निवेदन. सांगली जिल्ह्यात आर पी I पदाधिकाऱ्यांचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत प्रवेश. आता पाहूयात बातम्या सविस्तर रूपात. महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचा पुणे शहराध्यक्षपदी महेश भोईबार सोबतच शहर संघटकपदी धनंजय दळवी यांची निवड करण्यात आली. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या आदेशाने संबंधित नियुक्त्या करण्यात आल्या. सुपा एम I D सीमधील अंतर्गत रस्त्यांची कामे पूर्णपणे एस्टिमेट न करता ठेकेदाराने मनमानी पद्धतीने केल्याचा आरोप करत निकृष्ट दर्जाची कामं करणाऱ्या ठेकेदारांवर कारवाई करण्याची मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने करण्यात आली आहे. वर्धा शहरात ठिकठिकाणी कचरा व घाणीचं साम्राज्य पसरल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. यावर प्रशासनामार्फत कोणत्याही प्रकारची उपाययोजना होत नसल्याने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने पालिकेवर धडक मोर्चा काढण्यात आला. शहरातील कचऱ्याची लवकरात लवकर विल्हेवाट लावा, अन्यथा तीव्र आंदोलन पुकारण्यात येईल असा इशारा यावेळी मनसेच्या वतीनं देण्यात आला. नाशिकमधील देवळाली कॅम्प परिसरात विविध भागात नागरिकांना मुबलक प्रमाणात पाणी मिळत नसल्यानं मनसेच्या शिष्टमंडळानं पालिकेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी अभिषेक मनी त्रिपाठी यांची भेट घेत पाणी पुरवठ्याचं योग्य नियोजन करण्याची मागणी केली. जत विधानसभेतील आर पी I पक्षाचे जत विधानसभा अध्यक्ष महादेव हुजगोंड यांच्यासह आर पी आयच्या पदाधिकाऱ्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत प्रवेश केला. मनसेचे जत तालुका अध्यक्ष कृष्णा कोळी, उपतालुका अध्यक्ष शरद चव्हाण यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश पार पडला. या होत्या गेल्या आठवड्यातील मनसे घडामोडी. अशाच मनसे घडामोडींचा आढावा घेऊन पुन्हा भेटूयात. तोपर्यंत मनसे संबंधित असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून आयोजित उपक्रम किंवा आंदोलनाच्या बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी खालील दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.